चला पुन्हा एक उदाहरण घेऊया. बघा, इथे गुलाबाच्या फुलावर दोन फुलपाखरू बसलेले आपल्याला दिसत आहे. इथे सुद्धा दोन फुलपाखरू बसलेले दिसत आहे. इथे सुद्धा दोन फुलपाखरू आहे आणि इथे सुद्धा दोन फुलपाखरू आहे. म्हणजे गुलाबाचे फूल किती आहे एकूण? चार, आणि चारही याच्यावर दोन दोन फुलपाखरू बसलेले आहेत. म्हणजे एकूण फुलपाखरू किती झाले? बेरीज रूपात मांडूया. दोन अधिक दोन अधिक दोन अधिक दोन बरोबर आठ. आता गुणाकार रूपात बघूया. दोन कितीदा आहे? दोन चारदा, म्हणजेच दोन चार वेळा आहे. दोनची चार पट. तर गुणाकार रूपात बघूया. दोन गुणिले चार. बघा, दोन एकदा, दोन दोनदा, दोन तीनदा आणि दोन चारदा, म्हणजेच दोन गुणिला चार जर केला आपण तर होतात आठ. चला पुन्हा एक उदाहरण घेऊया. बघा, इथे आपल्याला कोंबडीचे पिल्ले दिसत आहे. बघा, एका गटामध्ये एकूण तीन पिल्ले आहेत. असे एकूण किती गट आहेत? सहा गट आहेत. तर बघा, याची बेरीज जर केली आपण तर किती पिल्ले होतात बघूया आपण. तीन अधिक तीन अधिक तीन अधिक तीन अधिक तीन अधिक तीन, म्हणजेच तीनची बेरीज आपण सहा वेळा केलेली आहे, तर हे एकूण होतात अठरा. आता आपण गुणाकार रूपात बघूया. तीनचे गट किती वेळा आहे एकूण? सहा, म्हणजे तीनचे गट आहे सहा, म्हणजेच आहे तीन सहा वेळा. आता गुणाकार रूपात मांडणी करायची असेल आपण तर बघा, तीन तीन किती वेळा आहे? सहा वेळा, म्हणजेच तीन गुणिले सहा, एकूण होतात हे अठरा. बघा, तर अशा पद्धतीने आपण बेरीज रूपात व गुणाकार रूपात याचं उत्तर काढू शकतो. पुन्हा एक उदाहरण घेऊया. आता विद्यार्थ्यांचा वापर करूया आपण. आपल्या वर्गातील विद्यार्थ्यांना गोळा करायचं व त्यांना असं पाच पाचच्या गटामध्ये उभं राहायला सांगायचं. बघा, या गटामध्ये पाच विद्यार्थी आहे, दुसऱ्या गटामध्ये सुद्धा पाच विद्यार्थी आहे व तिसऱ्या गटामध्ये सुद्धा पाच विद्यार्थी आहे. तर हे एकूण किती विद्यार्थी झालेले आहे? बेरीज रूपामध्ये केलं पाच अधिक पाच अधिक पाच बरोबर होतात पंधरा, म्हणजे एकूण पंधरा विद्यार्थी आहे. हेच आपण गुणाकार रूपात मांडूया.
म्हणजेच पाच विद्यार्थ्याचे किती गट आहे एकूण? तीन. म्हणून पाच किती वेळा आहे? तीन वेळा. पाच तीन वेळा म्हणजेच पाच गुणिले तीन, पाचची तीन पट किंवा पाच तीनदा, तर हे एकूण होतात पंधरा. म्हणजेच पाच गुणिला तीन बरोबर पंधरा. चला पुन्हा एक उदाहरण आपण आता घेऊया. इथे बघा, विद्यार्थ्यांना आपण विचारायचं की इथे एकूण किती घोडे आहेत, तर विद्यार्थी सांगतील की इथे सहा घोडे आहेत व प्रत्येक घोड्याला किती पाय आहेत असा प्रश्न आपण विद्यार्थ्यांना विचारायचा. विद्यार्थी सांगतील की एका घोड्याला चार पाय आहेत. मग एकूण सहा घोड्यांचे पाय किती झालेले आहेत? चार. हे पहिल्या घोड्याचे चार पाय अधिक दुसऱ्या घोड्याचे चार पाय अधिक तिसऱ्या घोड्याचे चार पाय अधिक चौथ्या घोड्याचे चार पाय अधिक पाचव्या घोड्याचे चार पाय अधिक सहाव्या घोड्याचे चार पाय, तर हे एकूण किती होतात? चोवीस. म्हणजे सहाही घोड्यांचे एकूण किती पाय झालेले आहेत? चोवीस पाय झालेले आहेत. म्हणजेच चार किती वेळा आहे? सहा वेळा. म्हणजेच चार सहा वेळा. एवढी बेरीज करत बसण्यापेक्षा आपण गुणाकार रूपामध्ये हे सोप्या पद्धतीने सोडवू शकतो. बघा, एका घोड्याला पाय किती आहेत? चार पाय आहेत. तर एकूण असे किती घोडे आहेत? सहा. म्हणून चार गुणिले सहा म्हणजे एकूण किती पाय झाले आता घोड्यांचे? चोवीस. तर अशा पद्धतीने आपण विद्यार्थ्यांना विविध चित्र, विविध साहित्याचा वापर करून व गणिताच्या विविध भाषांचा वापर करून गुणाकार व बेरजेचा सहसंबंध समजावून देऊ शकतो व एखाद्या संख्येची वारंवार बेरीज करणे म्हणजेच गुणाकार होय हे सुद्धा आपण विद्यार्थ्यांना समजावून देऊ शकतो. तर वारंवार बेरीज करत बसण्यापेक्षा गुणाकार हा अतिशय सोप्या पद्धतीने आपण सोडवू शकतो. म्हणून वारंवार बेरीज करण्यापेक्षा आपण गुणाकार ही पद्धत वापरत असतो असे आपण विद्यार्थ्यांना समजावून देऊ शकतो. धन्यवाद.